प्रकाशा येथील आपत्ती यांत्रिकी बोट 8 दिवसांनी पाण्याबाहेर, प्रशासनाच्या ढिसाळ कारभारावर प्रश्नचिन्ह. प्रकाशा, नंदुरबार आपत्ती व्यवस्थापनासाठी लाखो रुपये खर्च करून खरेदी करण्यात आलेली नंदुरबार जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाची यांत्रिकी बोट प्रकाशा येथे तापी नदीच्या पाण्यात 8 दिवसांपासून बुडून राहिली होती. गणपती विसर्जनानंतर संगमेश्वर तापी किनारी लावलेल्या या बोटीला तळाशी होल होऊन पाणी शिरले आणि प्रशासनाच्या गलथानपणामुळे ही बोट अक्षरशः पाण्यात डुबली. तब्बल 8 दिवसांनी प्रशासनाला जाग आली आणि ट्रॅक्टर व पट्टीच्या मदतीने बोट बाहेर काढण्यात आली. सरकारी अनास्था आणि लाखो रुपयांची माती. गेल्या 10 वर्षांपासून ही यांत्रिकी बोट प्रकाशाला मिळाली आहे. मात्र मध्यंतरीच्या काळात खराब झाल्यानंतर कोरोना लॉकडाऊनपूर्वी पुणे येथून कारागीर बोलावून तिची दुरुस्ती करण्यात आली होती. त्यावेळी देखील या दुरुस्तीसाठी लाखो रुपये खर्च आला होता. दुरुस्तीनंतर वेळोवेळी वापर झालेली ही बोट सुरक्षित व योग्य ठिकाणी ठेवण्यासाठी जागा नसल्याने ऊन, वारा, पाऊस झेलत उघड्यावरच होऊन होती. परिणामी बोट पुन्हा खराब झाली. केवळ 5-6 दिवसांसाठी वापर, मग जलसमाधी. सप्टेंबर 2025 मध्ये गणपती विसर्जनाच्या वेळी केवळ 5-6 दिवस या बोटीचा वापर झाला. त्यानंतर ती संगमेश्वर तापी किनारी लावून ठेवण्यात आली. तळ खराब झाल्यामुळे तिला भगदाड पडले आणि त्यातून पाणी शिरून बोट पाण्याखाली गेली. बोटीला जलसमाधी मिळाल्यानंतर 8 दिवसांनी प्रशासकीय अधिकारी जागे झाले. मंडल अधिकारी, तलाठी यांनी काढली बोट बाहेर. प्रशासनाकडून प्रकाशाचे मंडल अधिकारी समाधान पाटील, तलाठी DM Chaudhari आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. ट्रॅक्टरला दोर बांधून पट्टीचे काम करणारे यांच्या मदतीने अखेर ती खराब झालेली बोट नदीतून बाहेर काढण्यात आली आणि संगमेश्वर मंदिराच्या बाजूला उभी करण्यात आली. या घटनेचा पंचनामा करून तलाठी व मंडल अधिकाऱ्यांनी त्याचा अहवाल जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाला कळवला आहे. लाखो रुपये खर्च करून खरेदी केलेली व दुरुस्त केलेली आपत्ती व्यवस्थापनाची बोट सुरक्षित ठेवण्यासाठी प्रशासनाकडे योग्य जागा का नव्हती? बोट पाण्यात बुडाल्यानंतर प्रशासनाला तब्बल 8 दिवस जाग येण्यासाठी का लागले? आपत्कालीन परिस्थितीत वापरायची बोट अशी खराब होत असेल तर प्रशासन आपत्ती व्यवस्थापनासाठी किती गंभीर आहे? जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाने या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेऊन बोटीच्या नुकसानीस जबाबदार असलेल्यांवर तातडीने कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. सरकारी मालमत्तेच्या या दुरवस्थेमुळे प्रशासनाच्या कामकाजावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. E Marathi news network, Narendra Gurav, Prakasha.
आपत्ती व्यवस्थापन नंदुरबार जिल्हा यांनी दिलेली यांत्रिकी बोट या ठिकाणी खराब झालेली आहे. खराब झाल्यामुळे पाण्यात होती आणि पाण्यामुळे तिचे तळ खराब झाला आणि पूर्ण पाण्यात बुडालेली होती. वास्तविक पाहता आपत्ती व्यवस्थापनाने लाखो रुपयाची बोट सुरक्षित ठेवण्यासाठी जागा दिली पाहिजे आणि ती वरती व्यवस्थित सुरक्षित राहिली याची काळजी घेतली पाहिजे. मात्र काळजी न घेतल्यामुळे काय झालं, शेवटी ती पाण्यात गेली आणि त्याच्यात पाणी भरलं आणि ती पाण्यात डुबाली, ती पूर्ण खराब झालेली आहे. आता वरून आदेश आला की बुवा याचा आता पंचनामा करा, रिपोर्ट पाठवा. म्हणजे याच्यावरनं कळतं की आपत्ती व्यवस्थापन किती सतर्क आहे या बाबतीत. जर आपत्ती आली तर ही बोट काय कामाची. अजून एक रबरी बोट दिलेली आहे, ती देखील खराब झालेली आहे, ती कोणाच्या तरी घरी ठेवलेली आहे, याचाही शोध घेणं गरजेचं आहे. ई मराठी, नरेंद्र गुरव, प्रकाशा.
बोट फाइबर की बोट खलास हो जाए, कई साल से हो जाए, फाइबर खलास, पाव डालते से टूट जाता. अगर उसको कितना दुरुस्त करेंगे? ये 3 साल हो गए दुरुस्त करते करते और बोट खलास हो जाए. अब ये फूट जाए, इसको नवी बोट होंगे तो चलेंगे, नहीं तो नहीं चलेंगे. इसको दुरुस्त करके भी नहीं होता. बुढ़ा आदमी जवान होएगा कितने, बताओ मेरे को, तो वो कैसे जवान है, सुधरेंगे? उसको तुम नवी ला के दो ना शासन तरफ से. जब हम 12 जन चलाएंगे ना, ये तो कहाँ से चलाएंगे हम? हम 3 साल हो गए बता रहे तुम्हारे को का भाई बोट खलास हो गई, खलास हो गई, तुम ध्यान नहीं दे रहे तो हम क्या करेंगे? कल उठ के तुम बोलेंगे तुमने बोला नहीं हमारे को. हम तो बता ही रहेगा बोट खलास हो जाए, शासन हमारे को दूसरी बोट ला के दो. हम जान बचाने के लिए तैयार, हर टाइम पे हम हाजिर रहते हैं. ऋषि पंचमी, गणपति विसर्जन के टाइम पे हम नहीं कहते, पर बोट खलास तो हम क्या कर सकेंगे इसके आगे?
Emarathi News हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.